प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये इकडं उर्मिला आणि जे विक्रांत असतात, तर आता उर्मिला म्हणत असते की विक्रांत, आता आपल्याला खूप टेन्शन आहे रे, आता काय करायचं आपण? आता जर यांना काही पुरावा जर सापडला ना तर खूप अवघड होईल आपलंवालं. अरे थोडा पण पुरावा नाही सापडला पाहिजे. तुला माहिती आहे ना पोलीस कसे असतात, एक ना एक कागद हे करतात आणि नेमकं तोच पुरावा त्यांच्या हाती लागतो. त्यामुळं आपल्याला दर्शक सावधगिरीत राहायला हवं. आणि आपल्या घरामध्ये ती राणी, त्या राणीमुळं सगळं हे होईल. आता काय करावं ना काहीच कळत नाही आहे. तर राणीमुळेपासून तर खूप सावध राहायला हवं आपण, असं म्हणत असते. तर आता लगेच ते म्हणतात की हो ना, खरंच तिच्यापासून तर खूप सावध राहायला हवं. ती तर काही पण शोधून काढू शकते आणि कुठं काही करू शकते, त्यामुळं तिच्यापासून सावध राहायला हवं विक्रांत आपण. विक्रांत म्हणतो की हो उर्मिला. तर आता इकडं सगळेजण खाली असतात आणि आता खाली आल्यावरती सगळेजण बघतात तिथे पोलीस येऊन जातात. तर आता राणीचे आईबुवा असतात, तर ते म्हणतात की आम्ही सगळ्यांसाठी जेवण घेऊन आलो आहे, सगळ्यांनी थोडं थोडं जेवण करा, कारण की तसं बरोबर नाही राहत वाटत. तर इकडं जो इंद्र आहे तो त्याच्या आईच्या रूममध्ये जेवण घेऊन येतो आणि जेवण तो ताट वगैरे करून घेऊन येतो आणि ते ताट ठेवतो आणि म्हणतो की आई, तर आईला मिठी मारतो. तेवढ्यात लगेच जी उर्मी मालती आहे ती म्हणते की अगं चिकू कुठं गेली होतीस तू, मी किती वाट बघितली तुझी, अगं तू अशी का सोडून गेली होती मला, असं का करतेस गं चिकू, मला सोडून नको जात जाऊ ना तू, असं नको वागत जाऊ, अगं माझा खूप जीव आहे तुझ्यामध्ये. तर आता लगेच ते इंद्र म्हणतो की आई चिकू नाही आहे, मी इंद्र आहे तुझा. तर आता लगेच ती म्हणते माझी चिकू कुठे गेली आहे, तिला बोलव ना इकडं. तिथं आबा पण येतात. आबा म्हणतात मालती काय चाललंय तुमचं? तर आता ती म्हणते की बघा ना हो माझी चिकू कुठे गेली आहे, येत पण नाही आहे माझ्याजवळ, मी किती वेळची तिची वाट बघते, तुम्ही तरी शोधून आणा ना तिला. तर आता लगेच आबा म्हणतात मालती स्वतःला सांभाळा, स्वतःवर सावरा आणि हे बघा विचार करा, आपली चिकू आपल्याला सगळ्यांना सोडून गेली आहे या जगामधून, तुम्ही असं का करता मालती, तुम्हाला कसं समजत नाही हो चिकू आपल्याला सोडून गेली आहे ते. तर आता मालती म्हणते की माझी चिकू माझ्यापासून अशी का हो नेली देवा, तू माझा सगळं आत्मा नेला, फक्त माझं शरीर कशासाठी ठेवलंय देवा तू, असं ती म्हणत असते. तर विक्रा इंद्रा म्हणतो की आई काय बोलते तू, असं नको ना गं बोलू, का नको बोलते गं, असं नको बोलू, असं बोलली तर मला खूप त्रास होतो गं आई, असं म्हणते. तर ते म्हणतं की हो ना, पण मग ही बघ माझी चिकू गेली माझ्यापासून ना, मला याचं खूप मोठं दुःख झालं आहे. तर इंद्र म्हणतो की आई मला पण खूप मोठं दुःख झालं आहे, पण आता तुला सावरण्यासाठी हे सगळं मला करावं लागत आहे, माझं दुःख लपवावं लागतंय, दुःख बाजूला ठेवावं लागतंय मला. तेवढा तिथे राणी पण येते आणि आता जी राणी आल्यावरती राणी म्हणत असते की काय झालं, काय करताय तुम्ही? आणि आता लगेच ती म्हणते की मालती आई जेवण करून घ्या ना तुम्ही. तर आता लगेच मालती तिच्यावर ओरडायला लागते आणि म्हणते की बघ लांब राहा माझ्या मुलीपासून, अजिबात माझ्या मुलीजवळ यायचं नाही तू, जर तिच्याजवळ आली तर बघ हे बघ तू असं का करतेस, अजिबात माझ्याजवळ यायचं नाही.
तुझ्यामुळं मी माझ्या मुलीला आज गमावून बसले आहे, त्याच्यामुळं तू अजिबात इथे येऊ नकोस, मला तुझं तोंडसुद्धा दाखवू नको, निघ इथून चल. तर आबा म्हणतात राणी जा बाहेर. इंद्र पण म्हणतो राणी बाहेर जा ग, आईला त्रास होतोय, ती जेवण पण करत नाहीये. तर आता विक्र राणी म्हणते की अहो इंद्र सर, तिने काहीच त्यांनी काहीच खाल्लेलं नाहीये, अहो किती दोन तीन दिवस झाले त्यांनी काहीच खाल्लं नाही, त्यांना काहीतरी खायला सांगा ना. तर आता इंद्र म्हणतो की हो मी आईला खायला सांगतो, तू जा इथून, आणि तिला तुझ्या बाहेर काढून देतो. इंद्र आबा म्हणतात इंद्र तू पण जा, नको तू टेन्शन घेऊ, मी आहे ना, आणि जा चल तू पण जा, जा तिकडं नाश्ता जेवण वगैरे करा. तर आता इंद्र बाहेर येतो आणि इंद्र आता रूममध्ये जातो आणि खूप टेन्शनमध्ये बसतो. आता म्हणतो की काय करू मी, असं का घडत आहे माझ्यासोबत. आणि तो म्हणतो की राणी म्हणते की इंद्र सर मी तुम्हाला एक सांगू का, हे बघा मला तरी हे सगळं काहीतरी हसला घडल्यासारखं वाटतंय, कारण की या सगळ्या पाठीमागे कुणाचा तरी हात आहे असं वाटतंय. कारण की हे बघा आधी आपल्या दोघांना एका रूममध्ये कोंडलं, त्याच्यानंतर चिकूलाही असं केलं, नक्कीच कोणतरी काहीतरी करत आहे. तर इंद्र म्हणतो की राणी मला या सगळ्या गोष्टीकडे आता लक्ष द्यायचं नाही आहे, मला फक्त आता माझ्या चिकूकडे लक्ष द्यायचं आहे, माझी चिकू आता मला सोडून गेली आहे. तर आता लगेच तो म्हणतो की हो. तर आता तो म्हणतो की जा राणी तू इथून, आता मला थोडं शांत होऊ दे. राणी बाहेर येते निघून. राणी विचार करत असते टेरेसवरती आणि ती म्हणत असते असं कोणी केलं असेल, का घडून आणलं, हे आधी इंद्र सरांना हल्ला, मग माझ्यावरती, मग चिकूला डायरेक्ट संपवलं, कोण असेल हे सगळं काही संप करणारं. तेवढ्यात ती खाली बघते तर तिला भाजी सांडलेली दिसते. ती म्हणते ही भाजी ही भाजी कोणी बनवली असेल गड्या, ही भाजी मला रत्ना काकीनी बनवली दिसते, पण ही टेरेसवर कशी आली आहे. तर आता ती म्हणते उर्मिला विक्रांत वहिनी जेवायला आले असेल का, तर नाही ते तर नाही येऊ शकत. तर मग ती म्हणते की चिकू आली असेल का, नक्की काय झालं असेल इथं, नक्कीच कुठंतरी पाणी मुरत आहे असं म्हणते. आणि ती म्हणते मला इंद्र सरांना सांगायला हवं असं म्हणते आणि रूममध्ये येते. तर रूममध्ये सगळा अंधार असतो आणि इंद्र ती दरवाजाजवळ एकटाच बसलेला असतो शांत. तर आता तेवढ्या तिथे लगेच ती म्हणते की इंद्र सर अहो काय झालं तुम्हाला, का बसलात असं. तर इंद्र म्हणतो की अगं राणी काही नाही. आणि राणीला मिठी मारतो आणि रडायला लागतो आणि म्हणतो की माझी चिकू मला सोडून गेली ग, मला खूप दुःख होत आहे, अगं तुला माहिती आहे का चिकू माझ्यात किती जीव होता माझ्या चिकूचा, असं म्हणत असतो. बघूया आता पुढील भागामध्ये काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.